सर यापूर्वीच्या राजकारणात शरद पवार पावसात होते कारण होती पावसात उद्धव ठाकरे यांची तुमचा सभा सुरू असताना पाऊस येणं आणि त्या पावसात विचलित न होता नेत्यांनी भाषण करणं हे अनेकदा झालं माननीय शरद पवार साहेबांचं भाषण फार गाजलं पण कालचा शिवतीर्थावरचा शिवसेनेचा दसरा मेळावा हा अनेक दृष्टीनं महत्वाचा ऐतिहासिक होता असं मी म्हणतो मुंबईसह महाराष्ट्रामध्ये तुफान पावसाच वातावरण नव्हतं तर पाऊस पडत होता दो धोर पाऊस पडत होता पाऊस येणार आहे पाऊस पडणार आहे आणि शिवतीर्थावर पाणी आणि चिखल होणार याची पूर्ण कल्पना असतानाही शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी आमच्याशी चर्चा केली सगळ्यांशी आणि काय करायचं तेव्हा आम्ही सगळ्यांनी असं ठरवलं की परंपरा जी आहे ती सोडायची नाही अख्खा मराठवाडा चिखलात आणि पाण्यात अशा वेळेला आपण पाऊस पाण्याला घाबरून जर बाहेर पडलो तर ती चुकीच आणि आपण शिवतीर्थावरच मेळावा करावा आणि तुम्ही काल पाहिलं असेल कालही पाऊस पडत पावसात सभा झाली मेळावा झाला त्या पावसामध्ये हजारो शिवसैनिक उपस्थित होते हे चित्र जे आहे हे महाराष्ट्रामधलं राजकीय चित्र आहे ते दर्शवणार आहे की लोक मुंबई महानगरपालिका असतील किंवा राज्यातल्या इतर महानगरपालिकांसाठी किती तयारीनं काल आले होते हे पाहिलं पावसामधून लोक हटले नाही ठामपणे उभे होते आणि त्या मदे। पावसा पावसामध्ये पहिल्या मिनिटापासून शेवट पर्यंत शिवसेना पक्षप्रमुखांनी आपलं भाषण पूर्ण केलं किंवा जेव्हा उद्धव ठाकरे साहेब भाषण संपवायच्या मनस्थितीमध्ये होते पावसामुळे तेव्हा समोर थांबू नका अद्याप बोला अशा घोषणा येत हे ये भाग्य आणि हे पुण्य फक्त शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेलाच मिळू शकतो त्यांच्यासाठीच आहे हे ठाकरे कोणासाठी नाही पण तशी काही झाली तरी संकेत मात्र पुन्हा एकदा ठाकरेंनी दिले हा एक मुद्दा आणि आज राज ठाकरेंनी त्यांच्या पक्षाची बैठक बोलावलेली आहे महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर तुम्ही बोलताना शेवतीर्थ आपलं समजायला हरकत नाही बाजू आहे ना आमच्या भावना आहेतच ना राज ठाकरे यांच्या विषयीच्या आमच्या भावना आमच्या संवेदना या अत्यंत महत्वाच्या काही काळामध्ये आमचे राजकीय मार्ग वेगळे झाले असले तरी एकमेकांविषयी प्रेम आस्था मैत्री नात याने कायम जीवाळा ठेवला म्हणून आम्ही इतक्या पटकन जवळ हो येऊ शकतो म्हणून तर आम्ही इतक्या पटकन जवळ येऊ शकलो एकत्र बसू शकलो एकत्र चर्चा करू शकतो उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे नेकांविषयी जाहीरपणे बोलू शकतात नक्कीच मी काल म्हणालेलो आहे की शिवतीर्थावर सभा होते हे शिवतीर्थ आपलं आहे आणि या शिवतीर्थात पलीकडे शिवतीर्थ आहे त्याच्याची सुद्धा आपलं नातं आहे आणि लोकांना हे नातं अधिक दृढ करायचं आहे ज्या पद्धतीनं काल उद्धव ठाकरे साहेबांनी या विषयावर संवाद लोकांशी केला तेव्हा समोरून जे वातावरण किंवा ज्या प्रतिसाद होता तोही आपण पाहिला असेल आता युतीची घोषणा कधी करणार किंवा का केली नाही हा तुमचा प्रश्न पुढले काही दिवस सतत विचारला जाईल मग काल उद्धव साहेबांनी नक्की काय सांगितलं आपल्याला त्याचा अभ्यास केला पाहिजे दुरी बाजूने मनाची पूर्ण तयारी आहे एवढंच मी सांगू शकतो जेव्हा राज ठाकरे उद्धव ठाकरे युतीचा विषय किंवा शक्यता व्यक्त केली जाते काल के दसरा मेळाव्यात एकनाथ शिंदे असं म्हणतात कोण कोणाशी मनोमूलन करते याची तुम्ही चिंता करू नका सगळ्यांचे हिशोब आमच्याकडे आहेत योग्य वेळेस आपण त्या सगळ्या समाचार पहा कि एकनाथ शिंदे म्हणजे बॅरिस्टर राम मनोहर लोरिया नाईक किंवा बॅरिस्टर नाथपाई नाईक एकनाथ शिंदे हे अमित शहाच्या बेनामी कंपनीचे इकडले चीफ आहे मूळ कंपनीची आहे अमित शहाची त्या बेनामी कंपनीचे एकनाथ शिंदे हे त्यांनी शिवसेना नावाने जी कंपनी काढली ती बोगस आहे तुझ्या जेव्हा सरकार जाईल त्या बेनामी कंपनीचे तेव्हा सगळ्या चौकशा होती ते असं म्हणाले का असं मी कोणतरी मला मगाशी सांगितलं मी काय त्यांचं पाहत नाही ऐकत नाही कोणाचं ऐकायचं महाराष्ट्राला महान वक्त्यांची किंवा नेत्यांची भाषणे ऐकायची परंपरा नक्कीच आहे मराठी माणूस शिवसेनेमुळे हद्दपार झाला ठाकर्यांमुळे हद्दपार झाला खरं म्हणजे अशा प्रकारचं एखाद्यानं जर दे वक्तव्य केलं असेल तर त्याने आधी स्वतःला आरशात दुबारा पाहायला पाहिजे शिवसेनेमुळे जे तुमच्या बरोबरचे आमदार आहेत पळून गेले त्यांची किंमत पन्नास पन्नास शंभर शंभर कोटी झाली मराठी माणसांची त्या आणि सुरतला कोण पळून गेलं मुंबईतून गोवाटीला कोण पळून गेलं पळून गेला तू हे पळपुटे आहेत ते काही बोलायचं उचलले जे ब्लावली टाळ्याला काही बोलायचं लिहून दिलेली भाषण वाचायची हा मी इतकं सांगेन मुंबईतला ठाण्यातला आणि महाराष्ट्रातला मराठी माणूस आजही एका श्रद्धेनं बाळासाहेब ठाकरे आणि त्यांच्या कुटुंब बरोबर होता मुंबईतला मराठी माणूस हद्दपार करण्याच्या अमित शहाने उचललेला आहे आणि मुंबई गौतम अराणी सारख्या उद्योगपतींना विकण्याचा चंग ज्या अमित शहा आणि त्यांच्या लोकांनी बांधलेला आहे त्या अमित शहाच्या कंपनीचे एकनाथ शिंदे हे जोडे कुसे आहेत शब्द मी काळजीपूर्वक वापरतो अमित शहानी ज्या प्रकारचं राजकारण मुंबईत सुरू केलेलं आहे मुंबई मराठी माणसापासून येत त्याचा निषेध करण्याची हिंमत एकनाथ शिंदे मध्ये आहे का नसेल तर त्यांनी मराठी माणसाविषयी बोलू नये मराठी माणसाला भ्रष्टाचाराच्या पैशातून विकत घेण्याचे प्रयत्न त्यांनी चालवलेले आहेत हे तात्पुरत आहे सगळं त्यांच्या इतिहासात नोंद होईल या माणसाची काळ्या कुट्ट अक्षरात लिहिल्या जा जाईल कि जा मुंबई मराठी माणसापासून कारस्थान अमिशाने सुरू केलं अमित शहाच्या हातामध्ये कुराट देण्याचं काम एकनाथ शिंदेने स्तुती केली उद्योगातींवर टीका करताना ते पक्षप्रमुख नाही ते कटप आम्ही आहोत नाही काही गमावलं उद्धव नेता केलं तेव्हा आमच्या आग्रहाने केलं त्याने काय बाळासाहेब ठाकरेने नेता नव्हता केला बाळासाहेब ठाकरेने नेते केलेले जे लोक उपाय त्यातला मी आहे मला माहितीये राजकारण काय बाकी सगळ्यांना उद्धव साहेबांनी मोठ्या दिलानं दयावान बुद्धीनं त्यांनी या सगळ्यांना नेता ते आज कटप्रमुख कसे मग ते त्यांना विचारलं पाहिजे ना तुमच्या हातामध्ये एवढी सत्ता दिली तुम्हाला नगरविकास मंत्री केलं राज्याचं इतर मंत्री केलं मं मग कटप्रमुख कसे हा तुमच्या सारखा एक रिक्षावाला ती म्हणताना मी रिक्षावाला तुमच्या सारखा रिक्षावाला रिक्षा आज पाच लाख कोटीचा मालक झाला तुमच्यासारख्या एक रिक्षावाला एका वेळेला पन्नास पन्नास कोटी रुपये उधळतो निवडणुकीवर शंभर कोटी उधळतो हे उद्धव ठाकरेमुळे शक्य आहे ना तुम्हाला मग तुम्ही कोण होता याचं आत्मचिंतन त्यांनी केलं पाहिजे आनंद दिघे जे आहेत धर्मवीर दिघे त्यांचं एक मेमोरियल आहे तिथे बसावं त्यांनी शांतपणे दिवसभर बसावं आत्मचिंतन करावं आणि मी काय होतो आणि मी आज कोणामुळे असा आहे या पदावर याचा विचार करावा उद्धव ठाकर्यांमध्ये दानत होती म्हणून रिक्षावाले मंत्री झाले आमदार झाले ती दानत होती म्हणून त्यांचा कधीही प्रॅक्टिस न केलेला मुलगा खासदार झाला अडवैद्य दोनदा हा सर्टिफिकेट बघा त्यांचं मोदी मागे पडतील तर हे सगळं उद्धव ठाकरेंची जी दानत बर का आणि मिळत याच्यामुळे शक्य झालं पण हे आता सगळे जे लोक आहेत शिंदे गटाचे हे पाद्यपूजन करतात अमित शहाच्या पादुकांचं त्याच्यामुळे त्याचा परिणाम झालेला आहे त्यांच्या मेंदूवर चला चला अरे मी होतो तिकडे हे नव्हते बघा तुम्हाला कळलं पाहिजे तुम्ही तेव्हा लहान होता तुम्ही पत्रकारितेमध्ये नव्हता आम्ही मातोश्रती होतो बाळासाहेबांचा पूर्ण आजारपणा वाजे आम्ही तिथे होतो शेवटपर्यंत होतो आम्हाला माहिती आहे आता यांच्या तोंडामध्ये तुम्ही जे शेलकोंबला असेल आणि ते आता पुढ्यात असू ते तुम्ही काय करणार शिवसेना प्रमुखांना जाऊन एक दशक लोक शिवसेना प्रमुखांना शंभर वर्ष आता आणि अशा प्रकारची वक्तव्य करणं हा ज्या शिवसेनेनं तुम्हाला आम्हाला मोठं केलं मी म्हणत नाही तुम्हाला आम्हाला मोठं केलं ज्या बाळासाहेब ठाकरेने त्यांच्याशी आणि अशा प्रकारचे वक्तव्य करण

ह्याच्यावरती तुम्ही आमच्याकडनं का मत व्यक्त करता आम्ही कसं मला मला नियम मला नियम काही माहित नाही आम्ही भारत पाकिस्तान सामन्याचा कधी के विचार केला नाही आम्ही ती मॅच पाहिली नाही तो सामना जिंकल्या की हरला हे मला माहित नाही तो सामना जिंकल्या की हरला हे मला माहित नाही मी इतकंच म्हणालो त्या सामन्यातून मिळालेलं उत्पन्न भारतीय क्रिकेट कंट्रोल बोर्डाला ते त्याने भारतीय सैन्याला जावं अकराशे बाराशे कुटुंब राष्ट्रवादी भारतीय संघ आहे ज्यांनी त्या नक्की करून काय घ्यायला चषक घ्यायला जर असेल त्यांच्या मनात आणि पाकिस्तान देश शत्रूविषयी असेल तर पाकिस्तान ज्या सर्व सामन्यात ती जाण्याची फी मिळालेली आहे मानधन ते त्यांनी सव्वीस जे लोक निरपराध मारले गेले त्यांच्या कुटुंबांना द्यावं मग हमें अवत्यू चशोक घावा की नावा चला आप बोलिए देखिए बात ऐसी है दस साल में इस देश में और महाराष्ट्र में इतने रावण पैदा हो गए तो एक रावण अगर आप मारेगी तो दस रावण पैदा होते हैं यहाँ और जब से अमित शाह की सत्ता आई है तो तो रावण ही रावण हो गया देश में राम का राज्य खत्म हो गया राम का नाम खत्म हो गया राम का विचार सत्यवादी विचार खत्म हो गया कल बारिश था तो लोगों के मन में सवाल था कि आप रावण को जलाए कैसे तो रावण को डुबाना पड़ेगा मारने के लिए तो मतलब मुंबई में रावण को डुबाइए बहुत से रावण है सरकार में और दिल्ली के रावण को हम जलाएंगे राहुल गांधी के हाथ में मशाल है वो रावण को जलाएंगे तो आ, आपका क्या मुंबई का रावण हमारी जो जमीन चाइना के पास चाइना ने हड़पा ली है बातचीत उससे शुरू कर ली सबसे पहले अरुणाचल और लड़ाक में चाइना की तरफ से जो घुसपेट होती है वो हमारी जमीन तो वापस देने के बाद शुरू कर दिए ना प्राप्ति